उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.
विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची.
नमस्कार. प्राचार्य प्र श्री डोरले यांनी अनुवाद केलेल्या स्वामी विवेकानंदांच्या दृष्टीने इस्लाम या पुस्तकातील उतार्याचे अभिवाचन आज मी करणार आहे. मनुष्य जितका स्वार्थी तितका तो अनैतिक असतो. हाच नियम जातीला, वंशाला देखील लागू पडतो. जी जात फक्त स्वतःच्याच नियमात आबद्ध असते ती संपूर्ण विश्वात अधिक क्रूर आणि अत्याचारी बनते. अरबस्थानातील प्रेषिताने, पैगंबराने स्थापन केलेला धर्म व त्यांच्या धर्मग्रंथातील सिद्धांत याचे उदाहरण आहे. दुसरा कोणताही धर्म इतका क्रूर आणि मानवाचे रक्त वाहवणारा नाही. जितके रक्त या धर्माच्या सिद्धांतामुळे आजपर्यंत वाहिले तितके अन्य धर्मांमुळे वाहिले नाही. कारण कुराणातच असे म्हटले आहे की जो मनुष्य यात सांगितलेल्या नियमांचे पालन करीत नाही त्याला ठार मारणेच उचित आहे. त्या व्यक्तीला ठार मारणे म्हणजे अप्रत्यक्षरित्या त्याच्यावर दया करणेच होय. कारण त्याचा कुराणावर विश्वास नाही म्हणजे तो अंधविश्वासू आहे, मग त्याला जगण्याचा अधिकारच नाही. अशा प्रकारच्या लोकांचा जो नाश करतो त्या पुण्यामुळे त्याला स्वर्गाची प्राप्ती होते. स्वर्गात त्याला सौंदर्यवान पर्यांचा उपभोग मिळतो, त्याचबरोबर विविध प्रकारच्या सुखांची प्राप्ती होते. अशा प्रकारच्या धर्मश्रद्धांमुळे किती प्रचंड प्रमाणात नरसंहार झाला असेल याची कल्पना आपण करू शकता.
विचार करा की गेल्या काही शतकात जन्माला आलेले हे छोटे छोटे पंथ आणि तेही मानवाच्या विकृत बुद्धीतून, धारणेतून उदित झालेले. पण त्यांचा अहंकार मात्र असा आहे की ईश्वराच्या अनंत सत्याचा, संपूर्ण ज्ञानाचा साक्षात्कार त्यांनाच झाला आहे. कल्पना करा की त्यांचा हा अहंकार जर खरा असेल व खरा मानला तर मग त्यांच्याशिवाय उर्वरित मानवजातीच्या अस्तित्वाला काही अर्थच नाही. ती बेकार आणि व्यर्थ समजावी, म्हणजे तिने फक्त मरावे. पण ही गोष्ट तितकीच खरी आहे की अशा प्रकारच्या वल्गनांना काहीच अर्थ नसतो. काळाच्या ओघात त्या टिकतही नाहीत. ईश्वरी इच्छेने त्यांच्या भाग्यात असफलताच लिहिलेली असते. पण अज्ञानी, अशिक्षित असलेल्या मुस्लिम जातीने हे काही लक्षातच घेतले नाही. त्यांनी धर्मप्रसारासाठी तलवारीचे सहाय्य घेतले. एका हातात कुराण आणि दुसऱ्या हातात तलवार. कुराण स्वीकारा नाहीतर मरायला तयार व्हा, दुसरा कुठलाही पर्याय नाही. इतिहास याला साक्षी आहे की त्यांच्या या धर्मप्रसाराच्या पद्धतीमुळे त्यांना विलक्षण यश प्राप्त झाले. सुमारे सहाशे वर्षे त्यांना कोणीही रोखू शकले नाही. आणि ज्यावेळी त्यांना आता थांबा म्हणून रोखण्यात आले त्यावेळी त्यांच्या दृष्टीने तो क्षण अतिशय कष्टप्रद ठरला आहे. हा इतिहास सर्वांनी लक्षात घेणे जरुरीचे आहे. इतर धर्माच्या अनुयायांनी जर याच प्रकारच्या मार्गाचे अनुकरण केले तर त्यांनाही याच प्रकारचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, हे त्यांनी चांगले व नीटपणाने लक्षात घ्यावे. मुसलमान विश्वबंधुत्वाच्या गप्पा मारतात, पण प्रत्यक्षात स्थिती काय दिसते? जो मुसलमान नाही त्याला या बंधुत्वात स्थान नाही, त्यांची कत्तलच केली पाहिजे. ख्रिश्चन धर्माची उभारणी ही जीसस ख्राईस्टच्या जीवनावर झालेली आहे. मुस्लिम धर्म हा महम्मद पैगंबरांच्या जीवनावर, बौद्ध धर्म हा गौतम बुद्धांच्या जीवनावर आणि जैन धर्म हा महावीरांच्या जीवनावर आधारलेला आहे. याप्रमाणे अन्य धर्मसंप्रदायांच्या संबंधात सांगता येईल. अर्थात या सर्व धर्मांमध्ये ते धर्म स्थापन केलेल्या त्या त्या संस्थापक महापुरुषांच्या ऐतिहासिक अस्तित्वाच्या पुराव्यावरून परस्परांमध्ये विवाद उत्पन्न होऊ शकतात. एखाद्या वेळी त्या संस्थापक महापुरुषाचे ऐतिहासिक अस्तित्व जर धोक्यात आले वा संशयास्पद स्थितीत आले तर त्या संस्थापक महापुरुषांच्या जीवनावर आधारित त्या त्या धर्माची इमारत धोक्यात येण्याची शक्यता निर्माण होते. धर्माच्या नावावर उभी असणाऱ्या त्या विशाल इमारतीचा भव्य डोलारा क्षणात कोसळून त्याचे तुकडे तुकडे होण्याची दाट संभावना निर्माण होऊ शकते. महम्मद, बौद्ध, जीसस क्राइस्ट या व्यक्ती पूर्ण जगाच्या दृष्टीने स्वीकार्य राहणे शक्य नाही. पण प्रत्येक धर्मसंहितेतील आदर्शवाद, आत्मज्ञान, नैतिकता या गोष्टी त्या एकाच व्यक्तीचे असले तरी सुद्धा स्वीकार्य राहू शकतात. आमच्या पुण्यशाली पवित्रतम मातृभूमीवर रानटी लोकांनी केलेल्या आक्रमणाच्या लाटांच्या लाटा येऊन आदळतात. त्यांनी उन्मत्तपणे केलेला अल्लाह अकबर च्या गगनभेदी ललकारांनी सारा आसमंत भयभीत होऊन जात असे. कोणत्याही हिंदूला आपल्या जीवनाचा अंतिम श्वास कोणता असेल याची शाश्वती नसे.
भारताने जगाच्या इतिहासात सर्वात अधिक प्रमाणात या प्रकारच्या आक्रमणांचा त्रास आणि यातना सहन केलेले आहेत. अधिकाधिक परकीय सत्तेच्या आधिपत्याखाली राहणारा हा देश आहे. पण इतके असून सुद्धा सत्य हेच आहे की आजही आम्ही आमची प्राचीन संस्कृती आणि सभ्यता टिकवून आहोत. एवढेच नव्हे तर कोणत्याही संकटांना, कठीणतम प्रसंगांना तोंड देण्यास समर्थ आहोत. त्याचबरोबर अनेक प्रसंगी नियतीचे असे संकेतही आम्हाला मिळाले आहेत की त्यावरून आमची खात्री पटली आहे की आमच्या विकासाचा प्रारंभ झालेला आहे. त्यासाठी आम्हाला कोणत्याही आधाराची गरज नाही, कोणाच्याही तोंडाकडे पाहण्याची गरज नाही. त्यासाठी आम्ही विदेशी जाण्यासही आता तयार आहोत. जे अज्ञानी असतात ते लोक स्वतःचे म्हणणे सिद्ध करण्यासाठी व आमचेच म्हणणे सत्य आहे हे ठासून सांगण्यासाठी इतरांचा त्यांच्या त्यांच्या जाणीवेप्रमाणे व विश्वासाप्रमाणे आलेल्या अनुभूतींवर भाष्य करण्याचा अधिकार अमान्य करतात. नुसते अमान्यच करीत नाहीत तर इतरांचे म्हणणे पूर्णपणे चूक आहे असे म्हणण्याचेही धाडस करतात. त्यांच्या म्हणण्यास विरोध केला असता त्यांना ते सहन होत नाही आणि ते संघर्ष करायला तयार होतात. त्यांचा मग आग्रह सुरू होतो की त्यांची गोष्ट न ऐकणाऱ्यांना नष्टच केले पाहिजे, मारून टाकले पाहिजे, जसे मुसलमान लोक करीत असतात. हिंदू समाजाचे असे काही सिद्धांत आहेत, ते म्हणजे कोणत्याही प्रकारचा अन्याय करून दुसऱ्याच्या संपत्तीचे अपहरण न करणे, तिला हडप न करणे, तसेच दुसऱ्या देशावर आक्रमण करून त्याला आपल्या आधिपत्याखाली न आणणे. वरील सिद्धांताचे प्रत्यक्ष आचरण हा हिंदू समाज प्रामाणिकपणे व निष्ठेने करीत आला आहे. त्याचा परिणाम हा आहे की कोणतीही व्यक्ती ज्यावेळी जखमी वा घायाळ अवस्थेत असते त्यावेळी त्या व्यक्तीला त्याच्या पदाप्रमाणे, योग्यतेप्रमाणे उचित मानसन्मानासह त्याच्या स्वदेशाला परत पाठवण्याची श्रेष्ठ परंपरा हिंदू समाजाने पाळली आहे. याच्या विपरीत आचरण वा कृती व्यवहार मुस्लिम विजेत्यांनी हिंदू राजांसमवेत केलेला आहे. एकदा का त्यांच्या तावडीत कोणी हिंदू राजा सापडला तर त्याला पश्चातापाची, चुकीची दुरुस्ती करण्याची कोणतीही संधी न देता त्याला ठार करण्याची कृती मुस्लिम विजेत्यांनी केलेली आहे. प्राथमिक काळापासूनच मुस्लिम समाज हा सर्व सर्व प्रकारच्या मूर्तीपूजेच्या विरोधातच राहिला आहे. त्याचप्रमाणे त्यांना मोहम्मद पैगंबर किंवा कोणी देवदूत यांच्याही पूजेशी काही कर्तव्य नसते, तसेच ते त्यांची काही विशेष उपासनाही करीत नसतात. पण प्रत्यक्षपणे लौकिक व्यवहाराचा मागोवा घेतला तर मात्र एका पैगंबराच्या जागी अन्य सहस्रावधी पैगंबरांचे पूजन केले जात असते. या विषयाच्या बाबतीत काही मुसलमान अधिक क्रूर, हट्टी आणि सांप्रदायिक बाबतीत कट्टरपंथी असतात. त्यांचा एकच महामंत्र असतो आणि तो म्हणजे केवळ एकच ईश्वर अल्लाह आहे आणि मोहम्मद हा त्याचा पैगंबर आहे. या दोन गोष्टींशिवाय जे काही आहे ते सर्व असत्य आहे, खोटे आहे. त्यांना यत्किंचितही कल्पना न देता, सूचित न करता त्यांचा समूळ नायनाटच केला पाहिजे. जी स्त्री वा जो पुरुष या गोष्टींवर विश्वास ठेवावयास तयार होणार नाही त्यांना ठार मारणेच इष्ट होय.
इस्लाम धर्माशी संबंधित नसलेली जी जी गोष्ट असेल ती ती समूळ नष्टच केली पाहिजे. असा एखादा ग्रंथ ज्यात इस्लाम धर्माला सोडून अन्य काही सांगितले असेल त्या ग्रंथाला जाळून टाकले पाहिजे. अशा विचारसरणीमुळे पाचशे वर्षे प्रशांत महासागरापासून तो हिंदू महासागरापर्यंत संपूर्ण विश्वात रक्ताचे पाट वाहविले गेले असा हा मुसलमान धर्म. शेकडो वर्षे देशावर आक्रमकांच्या लाटांवर लाटा येऊन आदळत होत्या. वाटेत येणारे सर्व काही नष्ट, भ्रष्ट आणि ध्वस्त होत होते. तलवारी तळपत होत्या आणि भारतभूमीच्या अंतराळात अल्लाह अकबर ची गगनभेदी ललकारी गुंजत होती. काही काळानंतर ते तुफान शांत झाले, परंतु त्यामुळे भारतीय संस्कृती, धर्म, आदर्श या संबंधात मात्र कोणतेही परिवर्तन घडले नाही, ते तसेच कायम राहिले. धन्यवाद.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म प्र वि गेली पस्तीस वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. एकशे पस्तीसहून अधिक पुस्तके, दहा लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे तीस. संपर्क क्रमांक नऊ आठ आठ एक शून्य सहा एक सहा आठ सहा.